उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. अवघ्या इजिप्त देशाची उपासमार होऊन लोक फारोपाशी अन्न अन्न करू लागले. तेव्हा फारो सर्व मिस्री लोकांस म्हणाला, योसेफाकडे जा, तो तुम्हाला सांगेल ते करा. दुष्काळाने सर्व पृथ्वी व्यापली आणि मिस्रात तो भारी कडक झाला. तेव्हा योसेफ सर्व कोठारे उघडून मिस्री लोकांना धान्य विकू लागला. तेव्हा देशोदेशीचे लोक धान्य विकत घेण्यासाठी मिस्रात योसेफाकडे गेले. कारण साऱ्या पृथ्वीवर भारी कडक दुष्काळ पडला होता. ह्याप्रमाणे इस्राएलचे मुलगे इतर लोकांबरोबर धान्य खरेदी करण्यास आले, कारण कनान देशात दुष्काळ पडला होता. योसेफ त्या देशाचा मुख्य अधिकारी होता आणि देशातल्या सर्व लोकांना तोच धान्य विकत असे. योसेफाच्या भावांनी येऊन जमिनीपर्यंत लवून त्यास मुजरा केला. योसेफाने आपल्या भावांस पाहताच ओळखले. मग त्याने त्यांना तीन दिवस अटकेत ठेवले. योसेफ त्यांस तिसऱ्या दिवशी म्हणाला, मी देवाचे भय बाळगणारा आहे, म्हणून एवढे करा म्हणजे तुमचा जीव वाचेल. तुम्ही साळसूद पुरुष असला तर तुम्हा भावातल्या एकाला बंदीगृहात राहू द्या आणि तुमच्या घरच्यांची उपासमार टाळण्यासाठी तुम्ही धान्य घेऊन जा आणि आपल्या धाकट्या भावास माझ्याकडे घेऊन या. म्हणजे तुमचे म्हणणे खरे ठरेल आणि तुमचे मरण टळेल.
त्यांनी तसे केले. मग ते एकमेकांस म्हणाले, आपण आपल्या भावाच्या बाबतीत खरोखर अपराधी असता, आपण त्याचे दुःख पाहिले असता आणि त्याने आपली याचना केली असताही आपण त्याचे ऐकले नाही, म्हणून हे संकट आपणावर ओढवले आहे. रऊबेन त्यांस म्हणाला, मुलास काही अपाय करू नका असे मी तुम्हाला सांगितले नव्हते काय? पण तुम्ही माझे ऐकले नाही. पहा, आता त्याच्या रक्ताचा बदला घ्यावा लागत आहे. योसेफाचे आणि त्यांचे भाषण दुभाष्याच्या द्वारे चालले होते, म्हणून आपण बोललो ते तो समजला असेल असे त्यांना वाटले नाही. नंतर योसेफ त्यांस सोडून एका बाजूस जाऊन रडला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या बारा शिष्यांना जवळ बोलावून त्यांना अशुद्ध आत्म्यांवर सत्ता देऊन ते काढून टाकण्याचा आणि सर्व विकार व सर्व दुखणी बरी करण्याचा अधिकार दिला. त्या बारा प्रेषितांची नावे अशी आहेत. पहिला पेत्र म्हटलेला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया, जबदीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान, फिलिप आणि बार्थोलोम्यू, थोमा आणि मत्तय जकातदार, अल्फीचा मुलगा याकोब आणि तदय, शिमोन कनानी आणि त्याला येशूला धरून देणारा यहुदा इस्कारियोत. या बारा जणांस येशूने अशी आज्ञा करून पाठवले की परराष्ट्रीयांकडे जाणाऱ्या वाटेने जाऊ नका.
आणि शोमरोन्यांच्या कोणत्याही नगरात प्रवेश करू नका, तर इस्राएलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढरांकडे जा. जात असताना अशी घोषणा करीत जा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.